सर्वांना नमस्कार. इगतपुरी तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना तहसील कार्यालय इगतपुरीच्या वतीने नम्रपणे आवाहन करण्यात येते की राज्य शासनाच्या व केंद्र शासनाच्या वतीनं ॲग्रीस्टॅक योजना शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याने आपलं रजिस्ट्रेशन करून त्यातला फार्मर I D मिळवणं अत्यंत आवश्यक आहे, कारण येथून पुढे प्रत्येक शेतकऱ्यांना पी एम किसान योजना सुरू ठेवण्यासाठी तसंच पीक विम्याचा लाभ मिळण्यासाठी, नुकसान भरपाईचा लाभ मिळण्यासाठी हे शेतकरी कार्ड अत्यंत अनिवार्य आहे. तसेच इथे नोंदणी केल्याबरोबर शेतकऱ्यांना हवामानाची माहिती, मृदा आरोग्य, पिकांची माहिती तसंच बाजारभाव या सर्वांची माहिती मिळणार आहे आणि कृषीच्या विविध योजना तसेच कृषीच्या वेगवेगळ्या प्रकारची अनुदानं देखील याच आय डीद्वारे मिळणार आहेत. तरी सर्वांना नम्रपणे आवाहन आहे की तात्काळ आपण पुढील चार दिवसामध्ये सेतूशी संपर्क साधावा, अन्यथा आपल्याला वरील योजनांचा लाभ मिळण्यासाठी समस्या निर्माण होऊ शकते. धन्यवाद.